नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या कामराजनगरमध्ये. शिवसेनेचे विभाग प्रमुख परमेश्वर कदम, माजी नगरसेवक आपल्यासोबत आहेत. कदमजी, काय सांगाल, विकासाच्या माध्यमातून अद्याप 11 तारखेला येत्या जी कोर्टाची तारीख आहे, लोकांमध्ये भ्रम टाकण्यात आला आहे की गारुड्याने अद्याप SRAला जागा दिली नाही, आपण काय सांगाल?
नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. आपला जो रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरचा SRA प्रकल्प आहे, तो तुम्ही पाहत असाल की अतिशय वेगाने सुरू आहे आणि हा प्रकल्प N19मधील काम आता या प्रकल्पासाठी 18 जून रोजी टेंडर देखील अपलोड करण्यात आलेला आहे आणि महिना ते 1.5 महिन्यामध्ये त्याची वर्क ऑर्डर निघेल आणि तुम्हाला त्या ठिकाणी ज्याप्रमाणे आता तिकडे माती रॅबिट उचलण्याचं काम चालू आहे, ते झालं की लगेच पायलिंगचं काम सुरू होऊन काम बिल्डिंगच्या कामाला ॲक्च्युअल सुरुवात होईल. तसंच काम N21मधील देखील सुरू व्हायचं आहे. ते काम आपल्याला बरोबर पावसाळा संपला की त्याचे चेक वाटप सुरू होतील. बऱ्याच लोकांनी अशी अफवा पसरवली आहे की गरोडियाने जागा दिली नाही असं आपण म्हणता, पण गारोडिया जागा देणं न देणं हा विषय नाही. या ठिकाणी शासनाने गरोडियाची जी जागा आहे, प्रायव्हेट जागा, जी जागा गरोड्याची आहे ती जागा 1,00,029 स्क्वेअर मीटर ही जागा शासनाने ॲक्वायर केलं, ॲक्विजिशन केलेलं आहे. आणि कोर्टामध्ये जो विषय चालू आहे तो फक्त नालंदा सोसायटी, आनंदवन सोसायटी, आदर्श आणि प्रेरणा या 42,000 स्क्वेअर मीटरचाच विषय चालू आहे. त्यामुळे N21मधील बाकीची जागा आहे नालंदा सोडून, आदर्श आणि प्रेरणा सोडून, त्याचं काम हे 100% या पावसाळ्यानंतर आपल्याला चेक वाटप करून ते काम देखील 3 ते 4 वर्षाच्या आत कसंही करून आपल्याला पूर्ण करून सर्व रमाबाई नगरमधील, कामराजनगरमधील झोपडीधारकांना बिल्डिंगमध्ये चांगल्या सदनिका द्यायच्या आहेत. तर हे अफवा उडवत राहणार. अफवांचं बोलाल तर जेव्हा मी हे कामाला सुरुवात केली 2005 सालापासून बिल्डिंगचं काम इथे होणार नाही, इथे ते बोलायचे सॉल्टची जागा, इथे बिल्डिंगच बनणार नाही, रमाबाई नगरमध्ये कधी कामराजनगरमध्ये बिल्डिंग बनू शकत नाही, SRA होऊ शकत नाही, अशा खूप अफवा करत होते. या जागा मालकाचे वाद आहे, असं जागा मालकाचा वाद वगैरे काय नाही. जागा मालक गरोड्याने सरळ सांगितलंय की मला माझ्या जागेची किंमत द्या. शासनाकडे त्यांनी अर्ज केलेला आहे, मला माझ्या जागेची किंमत द्या, तुम्ही ॲक्वायर केलाय तर मला जागेची किंमत द्या. आणि त्या जागेची किंमत देण्यासाठी मंत्रालया स्तरावरती एक कमिटी नेमण्यात आली होती. त्या कमिटीने देखील त्याची मागणी मान्य केलेली आहे. त्याची जागा आहे, त्याला किंमत द्यायची. तर ही किंमत 1 ते 2 महिन्याच्या आतमध्ये ती प्रोसिजर देखील पूर्ण होईल आणि पावसाळ्याच्या नंतर लगेचच या कामाला सुरुवात होईल.
सर, उद्या मराठी बंधू दोन भाव एकत्र येत आहेत, ठाकरे परिवार, आपण काय सांगाल?
मराठी बंधू, तुम्ही पण मराठी, मी पण मराठी, आपण सगळे महाराष्ट्रात राहणारे सर्वच मराठी आहोत. दोन्ही एकत्र आले, अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यांनी एकत्र आल्यानंतर मुंबईमधील सर्व स्लम SRA राबवाव्यात आणि मराठी माणसांना जे महाराष्ट्रातून मुंबईतून बाहेर गेलेले आहेत त्या लोकांना झोपडपट्टीत आज बऱ्याचशा मराठी माणसांच्या मुलांची लग्न जेव्हा होतात तेव्हा ते बायकोसकट झोपडपट्टीत राहायला तयार होत नाही. नववधू त्यांची आली की ते बिल्डिंगमध्ये राहण्यासाठी कल्याण किंवा डोंबिवलीला जातात. जर आपण या ठिकाणी या दोघांनी मिळून SRA राबवण्यावरती भर दिला आणि मुंबई महानगरपालिकेच्या मार्फत, MMRDAच्या मार्फत जे काही प्रकल्प आता शासनाने दिलेले आहेत हे जर पूर्ण केले तर येणाऱ्या 4 वर्षात मुंबईमधून बाहेर गेलेली जी तरुण मुलं आहेत, जी इंजिनियर आहेत किंवा इतर जी सुशिक्षित मुलं आहेत ज्यांना झोपडपट्टीत लग्न झाल्यावर राहायचं नाही, अशी कमीत कमी 10% लाखाच्या वरती ही जी तरुण मुलं आहेत ही जर बिल्डिंगी झाल्या तर ही सर्व मराठी मुलं मुंबईमध्ये येतील. यासाठी यांनी प्रयत्न करावे अशी मी त्यांना विनंती करतो. एकत्र आले तर आम्हाला अभिमान आहे, आनंद आहे की बाबा चला भाऊ भाऊ मिळालेच पाहिजे. महाराष्ट्रामध्ये किंवा मराठी माणसांमध्ये किंवा आपल्या भारतामध्ये कोणी अशी इच्छा व्यक्त करणार नाही की भावाभावाचं भांडण व्हावं. दोघांनी एकत्र राहावं आणि कायमस्वरूपी एकत्र राहून राजकारण करावं, धंदे करावेत, स्वतःही पुढे जावं आणि आमच्या उर्वरित मराठी माणसांना देखील पुढे न्यावं.